हॅलो गाईज, CookwithHarshaमध्ये आज मी बनवलेला आहे carrot rice. एकदम साधी, सोपी आणि सिंपल रेसिपी आहे. तुम्ही लंच डिनरमध्ये खाऊ शकता किंवा मुलांच्या टिफिनवरही देऊ शकता. तर हा राईस बनवण्यासाठी पॅनमध्ये एक टेबलस्पून एवढं तेल घेतलंय. त्यामध्ये थोडा दालचिनीचा तुकडा, दोन हिरव्या विलायच्या, तीन ते चार लवंग घालायचे. काही सेकंदासाठी हे खडे मसाले परतून घ्यायचे तेलामध्ये. नंतर यामध्ये कढीपत्ता आणि काजू घालायचे आहेत. आवडीनुसार तुम्ही काजू घालू शकता किंवा इथे काजूच्या ऐवजी शेंगदाणे सुद्धा घालू शकता. काजू थोडे गोल्डन कलरचे होईपर्यंत परतून घ्यायचे आणि नंतर यामध्ये बारीक चिरलेला कांदा आणि बारीक चिरलेली हिरवी मिरची घालायची. हिरवी मिरची तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. कांदा थोडा सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा मीडियम फ्लेमवर. तर इथे बघू शकता तुम्ही कांदा सॉफ्ट झालेला आहे, एकदमही कलर वगैरे नाही बदलवायचा त्याचा. नंतर यामध्ये किसलेलं गाजर घालत आहे. एक मीडियम साईजचं गाजर किसून घेतलेलं आहे. किसलेलं गाजर घालायचं आणि हे गाजर मीडियम फ्लेमवरच एक मिनिटापर्यंत परतून घ्यायचं. एक मिनिटानंतर यामध्ये चवीनुसार मीठ आणि एक टेबलस्पून एवढा सांबार मसाला घालायचा. सांबार मसाल्यामुळेच हा carrot rice एकदम टेस्टी लागतो आणि मस्त बनतो. तर सांबार मसाला घातल्यावर छान मिक्स केलं की यामध्ये बॉइल्ड केलेला राईस घालून घ्यायचा. हा मी राईस माझ्याकडे शिल्लक होता सकाळचा, तोच यूज करत आहे. तुम्ही फ्रेश राईस सुद्धा वापरू शकता. राईस टाकल्यानंतर हाय फ्लेमवर दोन ते तीन मिनिटं मिक्स करून घ्यायचं आणि हा राईस परतून घ्यायचा आहे. हाय फ्लेमवर परतल्यामुळे हा राईस छान स्मोकी फ्लेवर येतो याला आणि टेस्टी लागतो. त्यामुळे फिरवत फिरवत हाय फ्लेमवरच हा राईस छान परतून घ्यायचा. दोन ते तीन मिनिटं हा राईस मी हाय फ्लेमवर आता परतून घेतला आहे. यामध्ये शेवटी एक चम्मच एवढं बटर घालायचं. तुम्ही तूप सुद्धा वापरू शकता, पण बटरचा फ्लेवर मुलांना आवडतो म्हणून मी बटर घातलंय. भरपूर असा बारीक चिरलेला कोथिंबीर सुद्धा घालायचा आणि अर्ध्या लिंबूचा रस पिळून घ्यायचा. परत हा राईस एक ते दीड मिनिटापर्यंत हाय फ्लेमवर छान फिरवत फिरवत परतवायचा आणि नंतर यामध्ये सगळ्यात शेवटी बारीक किसलेलं ओलं नारळ घालायचं. यामुळे हा राईस अजूनच जास्त फ्लेवरफुल बनतो, छान क्रंची असं टेक्स्चर येतं आणि खाताना खूप छान लागतो. नारळ घातल्यानंतर बस काही सेकंदासाठी मिक्स करून परतून घ्यायचं पंधरा ते वीस सेकंदासाठी आणि बस झालं, एकदम गरमागरम वेगळ्या प्रकारचा असा carrot rice तयार आहे. हा राईस तुम्ही लंच डिनरमध्ये घेऊ शकता. मुलांना जर टिफिनवर दिला ना तर मुलं तर टिफिन पूर्ण संपून येतील. तर नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा.